परी दशमलांगे पूजिले अंगण वस्त्रभूषणे चांगण देऊनी गौरविले.
असो इंद्राचा जो यज्ञ होता ना तो स्वार्थ बुद्धी नव्हता बरं का, त्याच्यामध्ये निस्वार्थता नव्हती. काय स्वार्थ होता? मच्छिंद्रनाथ नाथपंथी जे विद्या आहेत ना हे कुणालाच त्यांच्या आधी नव्हत्या आणि नंतरही राहिल्या नाही. जे काही वाताकर्षण परशमंत्र इत्यादिक जे होतं ना, पुन्हा संजीवनी इत्यादिक विद्या हे नाथाशिवाय कुणाकडंच नव्हतं, हे लक्षात ठेवण्यासारखे. आणि ते इंद्राला घ्यायच्या होत्या, म्हणून इंद्राने यज्ञाचं निमित्त केलं होतं. आणि यज्ञाला नाथ आल्यानंतर मच्छिंद्रनाथाने मीननाथाला विद्या द्यायची ठरवली. ही वेगळे वनामध्ये जाऊन बसले, तिकडे यज्ञ चालूच आहेत. स्वाहाकार षटकार हे जे आहेत ना, इंद्रायण स्वाहा, वरुणायन स्वाहा, ब्रह्मायन स्वाहा, हे स्वाहा आणि स्वधा असे हे दोन प्रकार आहेत. त्याच्यामध्ये स्वधा जे असते ना हे पितृदान करताना म्हणावं लागते, पिंडदान करताना, आणि स्वाहाकार हे यज्ञदान यज्ञ करताना करावं लागत असतो. त्यावेळेस इंद्रानं मोराचं रूप धारण केलं मीननाथाला मच्छिंद्रनाथ विद्या शिकवत असताना, आणि वाताकर्षण परशमंत्र इत्यादी साध्य केला. साध्य केल्यानंतर यंत्र संपवला. त्यानंतर मच्छिंद्रनाथाला अग्रपूजा करता बसवलं. इथवर कथा आलेली आहे.
सकळांबरी सोनी कानकासनी उभा राहिला जोडून पाणी सर्व शिवदेव आम्लवदनी नाथ वचन माझे पैसा.
असो त्यावेळेस इंद्राने प्रत्येकाला कनक आसन म्हणजे सोन्याचे आसन दिलेले आहेत, सोन्याचेच पाटा आहेत, सोन्याचेच सर्व काही अलंकार हे दिले. आणि इंद्र हात जोडून त्यावेळेस काय म्हणतो ते ऐका लक्ष देऊन.
माते घडला एक अन्यायन परी आपण सहसा काय समुदाय म्या मयूरवेश धारुण मायन अभ्यासले विद्याते.
इंद्र म्हणू लागला की हे सर्व जनलोका हो, मी एक माझी झालेली जे अपराध आहे ना ते आता प्रकट करतो. अपराध प्रकट करणं म्हणजे त्या अपराधाला क्षम्य असतं. मी काय केलं अपराध ते तुम्हाला सांगतो की मच्छिंद्रनाथ मीननाथाला ज्यावेळेस विद्या शिकत होते त्यावेळेस मी मोराचं रूप घेतलं, एका झाडाच्या फांदीवर बसलो आणि ती विद्या मी पण ग्रहण केली, असा इंद्र कबूल झालेला आहे त्या सभेमध्ये.
मेन जतीचा प्रताप गणन मज सापडले विद्यारत्न तरी आपला वर त्या ते देऊन न सनातपणी मिळवावे.
असो गंमत अशी असते, विद्या अभ्यास केला तरी त्याला सद्गुरूची कृपा आशीर्वाद लागतो, त्याला तपश्चर्याचं पुण्य लागतं, त्याला आचरणाचं पुण्य लागतं. म्हणून हे गुरुवर्य मी जो केलेला हा विद्या अभ्यास आहे ना हे सत्य आहे, पण त्या विद्याभ्यासाला फल यावं म्हणून तुम्ही मला आशीर्वाद द्या असा इंद्र विनंती करू लागलेला आहे.
आयसे बोलता अमरनाथन सर्वासी समजले तस्करी कृत्य मग ते घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझ लागे.
असो आता विचार करा, चोरी करून आणणं आणि पुन्हा मी चोरले म्हणणं ही गुन्हाच आहे. इंद्र जरी कबूल झाला तरी या सर्व जे 84 सहस्र ऋषी होते. त्याचप्रमाणे 88,000 हे वेशपंथी जे होते ना नाथपंथी, ह्यांना कळालं आणि राग आला. ते म्हणले, अरे चोरून घेतलेली विद्या ही तुला फलद्रूप होणार नाही, निष्फल होईल, असा त्यावेळेस त्यानं त्याला शापच दिला.
म्हणती इंद्रा तू कृत्रिम आणिले ठकवावया कारण, तरी चोरून घेतले विद्यारत्न निष्फळ होईल.
अरे इंद्रा, तू आम्हाला फसवलंस, गोड बोलून शिना आमच्या पसलं विद्यारत्न जे आहे, जी विद्या आहे ती चोरून घेतलीस. अरे चोरी करण्यापेक्षा तू आम्हाला शरण आला असतास आणि आम्हाला जर विनंती केली असती तर आम्ही तुला कृपा करून दिली असती. पण हे चौर्य कर्म जे आहे ना, हे फार वाईट आहे. चोरी करणं वाईट आहे. विद्या तरी चोरलीस ना तू.
ऐसे बोलता सकळ जतीन परी उपचरित वसु वाचस्पती गौरवणी अपार युक्तीन तुष्टत केले चित्ता.
असं असं त्यावेळेला असं वाचस्पती म्हणजे बृहस्पतीनं उपरिचर वसू नाथपंथी हे जे आहेत ना, 88 सहस्र जे आहे ना सिद्धांचा मेळा, ह्यांना विनंती केली आणि विनंती करून शिना त्यांना प्रसन्न करून घेतलं पुन्हा.
म्हणती महाराजा शापमोचन पुढे बोला काही वचन, मग ते बोलती तया कारण तपाचरावे इंद्राणी.
असं त्या वेळा असं हे उपरिचर वसू जे आहेत ना विनंती करू लागले नाथांची, अरे बाबा तुम्ही हे दिला शाप, इंद्राणी विद्या चोरू नये पण चोरली, तुम्ही शाप दिला हेही खरं आहे, पण ह्याच्यावर काहीतरी उपकार करा तुम्ही, ज्यानं करून शिना त्याचंही कार्य व्हावं आणि तुम्हालाही समाधान लागावं. असं म्हणल्यानंतर सांगा तुम्ही ती विद्या फलद्रूप कशानं होईल. त्यावेळेस सांगू लागलेले तर कोण नाथ आणि उपरिचर वसू की इंद्राला तपश्चर्या करावं लागल, तपश्चर्या केल्याशिवाय विद्या फलद्रूप होतच नाही. फक्त एकच विद्या फलद्रूप होती, ते म्हणजे कोणती? रामकृष्ण हरी हे मंत्र तुम्ही चोरून घ्या किंवा गुरुमुखातून घ्या, पण हे मंत्र जो आहे ना हे अमृतासारखाच आहे. अमृत जाणून बुजून पेलं तरी अमर होतं आणि न कळतही अमृत पेलं तरी अमरच करतं, त्याचा स्वभाव तसा आहे. तशी विद्या फलद्रूप होण्याकरता विद्येचं जी शक्ती आहे, विद्येचं जे सामर्थ्य आहे ते तपावर आहे. इंद्राला तपश्चर्याच करावं लागेल.
12 वर्ष तपाचरितान विद्या फळेल तत्वता, परिनाथपंथी छळन होता पदावरी पडिले.
असो पर 12 वर्ष ते बी सभात लोखंडाचा काटा करून डाव्या पायाचा अंगठा त्याच्यावर देऊन सूर्यनारायणाकडे पाहून शिन ज्यावेळेस तपश्चर्या पूर्ण होईल त्यावेळेस विद्या हे फलद्रूप होईल. पण नाथपंथी लोकांना जर छडायचा असा जर कुणी प्रयत्न केला तर त्या ठिकाणी ही विद्या चालणार नाही, असं मनुष्यानेही सांगितलं.
ऐसे बोलोनी सकळ जतीन विमानारूढ झाले समस्ती खाली उतरून महीवरती नाना तीर्थे भ्रमता.
असो एवढं हे अमरपुरीला म्हणजे इंद्राच्या अमरावतीला कार्य घडलं, इथपर्यंत कथा आली. त्यानंतर सर्व जे सिद्ध होते, जे सर्व काही ऋषी लोक मृत्यू लोकातून स्वर्गाला गेले, ते पुन्हा विमानामध्ये बसून शिन पृथ्वी तलावर आले आणि ह्या पृथ्वीवरले जे तीर्थक्षेत्र आहेत ना, हे तीर्थक्षेत्र करत करत फिरू लागले.
ऐसे भ्रमण करिता जातीन तीर्थे झाली परिमिती या उपरी किलोळ तळपतेच मच्छिंद्र जतीन पुसोनी चालिला.
असो काय सांगू आता या पृथ्वी तलावर आल्यानंतर किती तीर्थ आहेत आणि तीर्थ करणं ही विशेष आहे बरं का. पायी तीर्थयात्रा घडो देह देवाद्वारी पडो, हे मागणं तुकोबाचं आहे. तीर्थयात्रेला पायानं जावं लागतं आणि त्याचप्रमाणे देह हा ईश्वर समर्पण करावा लागतो. देह समर्पिजे देवा आणि भार काहीच नाही घ्यावा. देह जे आहे ना हे देवाला समर्पण करावा. आपण तेवढंच करत नाही, सारं करतो पण देह देवाला समर्पण करत नाही आणि देह देवाला अर्पणच करावा लागतो.
मग किलोतळीचे नमन आवडणे आहे अनुष्ठान नेत्री प्रेम बिंदू आणून बोळविले नातासी.
असो त्या वेळाचं उपरिचर वसुनाथ महाराज हे सर्व खाली आल्यानंतर आपण आपल्या ठिकाणी जायचंय, श्री राजामध्ये त्या तिलोतळेला जायचंय म्हणून ते मच्छिंद्रनाथाला निरोप देताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलेले तर आणि हे नाथ आता याच्यावर कधी भेट होईल अशीही विनंती करते.
सवे घेऊन मीननाथन विमान नयनी झाले समस्त खाली उतरुणी मृत्युमयीत नाना तीर्थे पाहिली.
असं आता विमानामध्ये बसून पृथ्वी तलावर आले, अनेक तीर्थयात्रा केलेत, अनेक तीर्थयात्रा ही आपल्या डोळ्यानं पाहिले. बद्रीनाथ केदारनाथ हे जे काही 12 ज्योतिर्लिंग आहेत, सप्तपुऱ्या आहेत, ह्यांचं दर्शन घेतलेलं आहे.
हेला पट्टणी मौनावतीन पोहोच ओनी तीर्थे हिंडतीन तेव्हा मीननाथे तीर्थस्थितीन सिद्ध तीन निर्मिले.
असो गोपीचंद राजाचे जे हेला पट्टण नाव तिथं गोपीचंद राजांनी आपली आई जे आईनं मैनावतीनं कृतार्थ केलं. गोपीचंद हा अमर केला तिनं, म्हणून त्या मैनावतीला आपल्या गोपीचंदानी आपल्या ह्याला पट्टण नगरीत सोडलं आणि तोही तीर्थयात्रेला निघून गेलेला आहे. जिकडे तिकडं आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे असा आनंद सर्व जगामध्ये झालेला आहे.
तयांचे सांगितले पूर्वी नामन आता सांगावया नाही काम आसो सिद्ध कटकास उत्तमन तीर्थे करीते भ्रमता.
असं त्यांचं जे आहे ना हे पूर्वीच नाव सांगून दिलेले, कोणते कोणते तीर्थ केले, कसे कसे केले, मीननाथ कुठं, त्याचप्रमाणे मच्छिंद्रनाथ कुठं, चौरंगीनाथ कुठं, असं याचं वर्णन करून सांगितलेलं आहे, आता सांगायची गरज नाही.
तेरीकडे अमरनाथन लक्ष्मणी सह्याद्री पर्वत 12 वरुषे तपनिशितन तीर्थव्रणी आचरला.
अमर म्हणजे देव, अमर म्हणजे ज्यांना मरणच नाही ते बरं का. मरण नाही म्हणत मरावंच लागतं ना. इथं ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलेलं आहे की बाबा विषाचे सहोदर आणि मृत्यूभिनी पेले अमर, पण ब्रह्म याच्या एका दिशेत 14 इंद्र होतात. ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये इंद्र 14 वेळेस जन्म घेतो आणि 14 वेळेस मरतो. अरे अमृत पितो ना ते तरी मरतो. अमृत म्हणजे विषाचा भाऊ, अमृत हे थोरला भाऊ आणि विष हे धाकटा भाऊ. विषाने मरतं आणि अमृताने वाचतं असं म्हणता येत नाही काही काळ.
परी ते आचरिता तीर्थपणी मंत्र प्रयोगे सोडी पाणी तेने सरिता लोटे लोटणी भीमरथी भेटले.
असो मग त्या इंद्राने कुठं तपश्चर्या केलेली आहे तर ती तपश्चर्या इंद्राने इंद्रायणीच्या तीराला केली असं म्हणलं गेलेलं आहे. नाही, त्याच्यापेक्षा असं म्हणायचं आपल्याला की भीमाशंकराच्या ठिकाणी इंद्राने तपश्चर्या केली आणि मंत्र म्हणून पाणी सोडलं, त्याच्यापासून भीमरथी म्हणजे भीमा अशी ही गंगा उत्पन्न झाली. भीमा आणि चंद्रभागा. आता चंद्रभागेचं एक लक्षण ठेवतो बरं का, तुम्ही आलात म्हणून सांगतो, तुम्हाला गरज आहे की माझे लेकरं झाले, काय सांगा तुम्हाला. भीमा ही जशी काही झाली ना इंद्राच्या सोडलेल्या पाण्यापासून, तशी चंद्रभागा कशी झाली? चंद्राला शाप झाला. काय शाप झाला? की तू कलंकित होशील म्हणून शिनव. इंद्राने स्तुती केली शाप देणाऱ्याला, म्हणले महाराज माझा शाप मुक्त होण्याकरता तुम्ही सांगा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सूर्य अस्ताच्या आत जर तू पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतलं ना तर तुझं जे आहे ना हे शापमुक्ती होईल. म्हणून चंद्र पळाला. म्हणून त्यावेळेस नाथ म्हणले अरे भागा बेटा, म्हणून चंद्र भागा. कोण पळाला? चंद्र पळाला म्हणजे चंद्रभागा. म्हणून ती चंद्रभागा त्या भीमेलाच नावे पडलेला आहे.
ते मणिकर्णिकेचे जीवन आणले होते कमंडलू भरून, परी इंद्र हस्ती प्रवाही होऊन इंद्रायणी पडिले.
असो त्याच मणिकर्णेचं जे पाणी होतं ना ते कमंडलू भरून इंद्राने आणलं होतं आणि इंद्राला त्याच कमंडलूच्या पाण्यानं तिथं येऊन अभिषेक करावा लागला.
ऐसे तप करून स्वस्थ स्थानी इंद्र जाऊन उपरी नवनाथ करती तीर्थाटन बहुत दिवस.
तर असं तपश्चर्या केली इंद्रानं, इंद्र अभ्यास केला होता ना चोरून, ते फलद्रूप व्हावा म्हणून 12 वर्षे तपश्चर्या केली. बरं असो इंद्र आलेला आहे. नवनाथ महाराज या भूतलावरले तीर्थयात्रा करत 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 फिरू लागले तिकडं तिकडं.
शके 1710 पर्यंत प्रकट रूपे मिरवले नाथ, मग येऊन आपुले स्थानातन गुप्तपणे राहिले.
असो शके 1760 या कालावधीमध्ये नवनाथ स्वतः वड फिरले, म्हणजे आपल्या देहासह सर्व जगाला उपदेश करीत फिरले. पण तिथून पुढे कलियुग जो आहे ना, कली प्रथम चरण, ह्या प्रथम चरणातला तीन भाग हिस्से संपून गेलेले, एक हिस्सा राहिला आहे कलियुगे कली प्रथम खंडे. त्याचप्रमाणे गोदावरी दक्षिण तटे असं ब्राह्मण म्हणतात ना, तर कलियुगातलं हे पहिलं चरण आहे. म्हणजे एका भाकरीचे चार तुकडे होतात ना, त्याला कोरकोर म्हणतात. तसं कलियुगाचा पहिलाच हा कोर हिस्सा शिल्लक आहे आणि तीन शिल्लक राहिलेले काय काय होईल पुन्हा ठाऊक असा.
नाही, नाही, हे दोन तीन ओळी घ्या ना एवढं.
मठीत राहिला कानिफा जतीन, उपरी मच्छिंद्रनाथाशी माय बाप म्हणते, जनवीर तो जालंधरपतीन भ्रमारिती राहिले.
तर असं हे विषय नाथ कुठं कुठं राहिलेले आहेत, कसे कसे राहिलेले आहेत, हे आता नागू महाराज सांगते.
कुंडले कवरदा.